सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत तालुक्यात शिवसेना आणि मनसे युतीची चर्चा जोरात, कार्यकर्त्यांचा मशाल चिन्हावर निवडणुकीचा दावा. जत तालुक्यात शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी युती होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये हालचालींना वेग आला असून अनेक कार्यकर्त्यांनी ही युती ठोकपणे होणारच असल्याचा दावा केला आहे. यावेळी घेतलेल्या मुलाखतींमध्ये शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांनी सांगितले की आम्ही एकत्र येऊन जनतेच्या हितासाठी लढणार आहोत. आगामी निवडणूक मशाल या चिन्हावर लढवली जाईल, असे अनेक कार्यकर्त्यांनी आत्मविश्वासाने सांगितले. या संभाव्य युतीमुळे जत तालुक्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. दरम्यान दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेतृत्वाने अद्याप अधिकृत घोषणा केलेली नसली तरी लवकरच ती होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. जत तालुका सध्या राजकारण, शिक्षण, सामाजिक आंदोलनं आणि विकास या सर्व क्षेत्रांतून एकाच वेळी अनेक घडामोडी अनुभवत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं बदलत असताना सामाजिक प्रश्नांवर जनतेचा रोष आणि तरुण पिढीचा क्रीडा क्षेत्रातील झंझावात या सगळ्यामुळे जत तालुका चर्चेत आहे. जत पंचायत समिती सभापतीपद महिलांसाठी आरक्षित, नव्या राजकीय समीकरणांची चाहूल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून जत पंचायत समिती सभापतीपद यंदा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित ठरले आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय असलेल्या पुरुष नेत्यांचा डाव हुकला असून आता त्यांच्या सौभाग्यवतींना रणांगणात उतरावे लागणार आहे. मागील निवडणुकीत माजी आमदार विलासराव जगताप आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे यांच्या आघाडीने सत्ता प्रस्थापित केली होती. मात्र यावेळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचा गट आणि काँग्रेसचे विक्रमसिंग सावंत यांचे संघटन या दोन नव्या शक्ती केंद्रांमुळे राजकीय रंगमंच अधिकच रंगणार आहे. जगताप गट सत्ता टिकवतो की नाही हे 13 ऑक्टोबरला होणाऱ्या गणवार आरक्षण सोडतीनंतर स्पष्ट होईल. या निवडणुकीत नव्या चेहऱ्यांची अपेक्षा जरी धुळीस मिळाली असली तरी चुरस आणि सत्तेच्या चढाओढीचा जगमगता खेळ पुन्हा पाहायला मिळेल.
जय महाराष्ट्र. आता नुकतेच नगर परिषदेचं निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. त्या अनुषंगानं परवाच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झालं. त्याच्यामध्ये पूर्ण खुल्या गटासाठी नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आणि 2 दिवसापूर्वीच प्रभागनिहाय नगरसेवकांचं सुद्धा आरक्षण जाहीर झालं. आता त्या अनुषंगानं आम्हाला उद्धवजी साहेबांच्या आदेशानं जसं मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार आहेत आणि लढायचा मेसेज सगळ्या महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आहे, त्याप्रमाणे त्या धोरणाखाली आम्ही संपर्क प्रमुख नितीनजी बालगुडे पाटील सर, आमचे जिल्हा प्रमुख संजयजी काटे सर यांच्या सूचनेनुसार आम्ही जत नगराध्यक्ष पदाची निवडणूक आम्ही लढवणार आहोत. आमच्याकडे तशी स्थानिकचे स्ट्रॉंग उमेदवार पण आहेत आणि आता राहिलेल्या प्रभागामध्ये मनसे आणि शिवसेना, मग मनसेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष संजय वाघमोडे साहेब आहेत, शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण आहेत, शहराध्यक्ष कृष्णा कोळी, आमची शिवसेनेचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, तसेच तालुका अध्यक्ष बंटी उर्फ अमित दुधा, असे आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन, छोटे मोठे पक्षी एकत्र येऊन आम्ही सर्वच येणाऱ्या नगर परिषदेच्या सर्वच नगरसेवकाच्या सर्व जागा आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्याच्या कोणत्याही निवडणुका असतील, त्या आम्ही ताकदीनं लढवून जत शहराला आम्ही एक नवीन चेहरे की आतापर्यंत त्या चेहऱ्याला गालबोट लागलेलं नाही, काही तर त्या वार्डामध्ये करून दाखवण्यासाठी उमेद असलेले चेहरे, असे नवीन स्वच्छ चेहरे आम्ही येणाऱ्या काळामध्ये जत शहरवासियांना देत आहोत. तरी लवकरच आता आम्ही मनसे जिल्हा प्रमुख असतील, आमची शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये एक आठवड्याभरातच आम्ही मुलाखती चालू करतोय. इच्छुक व्यक्तीने आमच्या मनसेची शिवसेनेशी संपर्क साधावा. तसेच जत तालुक्यातील सर्व गावातील खेडेगावातील आमच्या कार्यकर्त्यांना पण मी आवाहन करतो की येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जे इच्छुक असतील त्यांनी आपल्या मुलाखतीला येऊन आमचे तालुका अध्यक्ष बंटी दुधाळ यांशी संपर्क साधावा. आणि जत शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आम्ही ह्यावेळी आम्ही सर्व ताकदीनं उतरून आणि जत शहर आम्हाला खरोखर आमच्या सगळ्या चेहऱ्यांना पसंती देतील, आम्हाला पाठिंबा देतील, म्हणून त्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडून जे काही पुढचे अपडेट असतील, आम्ही जत शहरातील नागरिकांच्या संपर्कात राहून आमचे सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.